I News.
जंगल, जल, जलनिसारण आणि पशुधन सांभाळण्याची सर्वस्वी जबाबदारी मनुष्याची आहे. मात्र तो कालांतराने यापासून दूर जात असल्यामुळेच आजारांचे प्रमाण वाढले आहे. जंगलातील वनस्पतींची लागवड शेतांमध्ये केल्यास आयुर्वेदाचा साठा शोधण्याची गरज येणार नाही. यासाठी सटाणा बागलाण रोटरी क्लबने पुढाकार घ्यावा, असे मत भारत सरकारच्या वनक्षेत्र सल्लागार समितीचे सदस्य चैत्राम पवार यांनी व्यक्त केले. सटाणा बागलाण रोटरी क्लबचा पदग्रहण समारंभ येथील दगाजी चित्रा पॅलेसमध्ये पार पडला. त्यावेळी पवार प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमास आमदार दिलीप बोरसे, रोटरीचे माजी प्रांतपाल डॉक्टर दीपक पोफळे, सहाय्यक प्रांतपाल राजेंद्र दिघे व्यासपीठावर उपस्थित होते. रोटरीचे मावळते अध्यक्ष डॉक्टर प्रसाद सोनवणे यांच्याकडून डॉक्टर मनोज शिंदे यांनी अध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारलीत, तर मावळते सचिव डॉक्टर मनोज शिंदे यांच्याकडून महेश सूर्यवंशी यांनी सचिव पदाचा पदभार स्वीकारला. रोटरॅक्ट क्लब ऑफ सटाणा बागलाणच्या अध्यक्षपदाचा पदभार ओम सोनवणे यांनी तर सचिव पदाची सूत्रे सुयोग अहिरे यांनी स्वीकारली. रोटरॅक्ट क्लब ऑफ सटाणा प्राईडच्या अध्यक्षपदी मनीष शेलार तर सचिवपदी निखिल पवार यांनी आपल्या पदाची सूत्रे हाती घेतलीत. भारत सरकारने दोन हजार चोवीस पर्यंत विकसित भारत करण्याचा संकल्प केला आहे. त्यासाठी वनसंरक्षण, जलसंरक्षण, पशुसंवर्धन टिकविण्याची नितांत गरज आहे. शेतीमध्ये जंगलातील फायदेशीर वनस्पती ओळखून त्यांचे उत्पादन शेतात घेतले तर त्यातून आयुर्वेदिक औषधांचा शाश्वत साठा उपलब्ध होईल, त्यातून आरोग्य संपदा सर्वत्र नांदेल, असा विश्वास पवार यांनी व्यक्त केला. नवनिर्वाचित रोटरीचे अध्यक्ष डॉक्टर मनोज शिंदे यांनी वर्षभराच्या कार्यकाळात ह्युमन पॅपिलोमा व्हायरस लसीकरण प्रभावीपणे राबवून या लसीकरणाचे महत्त्व सांगून जनजागृती करणे, वृक्षारोपण व संवर्धन, पाणी अडवा पाणी जिरवा या कामांबरोबर रोटरी व्हिलेज ही संकल्पना एका गावात राबवून लोकसहभागातून सर्व मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करण्याचा आशावाद डॉक्टर शिंदे यांनी बोलून दाखविला. डॉक्टर योगेश अहिरे, डॉक्टर पवनराज गांगुर्डे, अनुज भांगडिया, प्रियंका खैरनार, तुषार खैरनार, मनोज पाटील, निखिल सोनवणे यांनी सटाणा रोटरी क्लबमध्ये प्रवेश घेतला. कार्यक्रमास रोटरीचे ज्येष्ठ सदस्य प्रल्हाद पाटील, प्रकाश जगताप, प्राध्यापक शांताराम गुंजाळ, मनोज जाधव, प्राध्यापक बी डी बोरसे, रामदास पाटील, प्राध्यापक बी के पाटील, प्रदीप बच्छाव, वकील नाना भामरे, हर्षवर्धन सोनवणे, योगेश जाधव आदींसह नाशिक, सटाणा, मालेगाव, कळवण, देवळा तालुक्यातील रोटरी क्लबचे पदाधिकारी व सदस्यांसह नायजेरिया देशातील रोटेरियन उपस्थित होते. यावेळी रोटरी क्लबचे दरवर्षी प्रसिद्ध होणारे प्राध्यापक बी डी बोरसे, सोपान खैरनार व योगेश अहिरे यांच्या दिशा स्मरणिकेचे प्रकाशन यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रियंका रामकृष्ण खैरनार व डॉक्टर अंजली प्रकाश जगताप यांनी केले, तर उपस्थितांचे आभार रोटरीचे सचिव प्रगतिशील शेतकरी महेश सूर्यवंशी यांनी मानले.
तसा माझा रोटरीचा प्रवास हा दोन हजार अकरा बारामध्ये सुरू झाला. आजचा जसा सोहळा होता तसाच तो अकरा बाराचा सोहळ्याच्या आदल्या दिवशी माझे गुरुजन बोरसे सर व फेटे सरांचा मला फोन आला अर्ध्या रात्री, म्हणून तुला उद्या पिन घ्यायची आहे. थोडं मी चमकलो त्यावेळी, कारण रोटरीशी त्यावेळी मी अनभिज्ञ होते, मला रोटरी माहीत नव्हती. पण गुरुजनांचा आलेला आदेश हा श्रीसंवाद म्हणून मी दुसऱ्या दिवशी पदग्रहणासाठी हजर राहिलो आणि दुसऱ्या दिवशी रोटरीत सामील झालो. आता तिथून जवळजवळ हा चौदा वर्षाच्या प्रवासात बरेच चढउतार आले, पूर्ण रोटरी जाणली, समजलो. तसं आमच्या क्लबमधला मी सगळ्यात जुना मेंबर की आता सचिव आणि अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. त्याला मीच कारणीभूत होतो. माझ्या माझ्या बऱ्याच गोष्टींमुळे हा लांबला, पण जो काही रोटरीचा प्रवास अनुभवला त्यातून रोटरी जाणली आणि आमच्या जो रोटरीचा कार्यकाळ झाला हा आमच्या अकरा वर्षातला, आणि आमच्या क्लब रोटरी सटाणा बागलाणचं जे कार्य आहे आणि त्याची जी दखल जी थेट इगतपुरीपासून चंद्रपूरपर्यंत पसरलेल्या आमच्या डिस्ट्रिक्टने घेतली आणि आमचा डिस्ट्रिक्ट हा पहिल्या पंधरा डिस्ट्रिक्टमध्ये गणला जातो. म्हणजे जिल्हास्तरीय जे डिस्ट्रिक्ट क्लब आहे त्यांच्यापेक्षाही आमच्या क्लबचं जे कार्य आहे ते वाखाणण्याजोगं आहे. म्हणजे जसे आमचे प्रोजेक्ट आहेत की ज्या पद्धतीने डायलिसिस सेंटर आहे किंवा अर्पण नावाचा प्रोजेक्ट आम्ही आमच्या अध्यक्षांच्या काळात मागच्या वर्षी हा वेगळा प्रोजेक्ट होता तो सुरू केला आणि त्याचे आता पुढचे पुढचे एडिशन्स म्हणजे त्याची सिरीज सुरू असणार आहे वन टू थ्री या पद्धतीने, तो या वर्षी ते सुरू असणार आहे. त्याच पद्धतीने माझ्या कार्यकाळात मला सचिव असताना आमचे लाभलेले अध्यक्ष म्हणजे त्यांच्यासाठी एक बिरुदावली लावली होती आम्ही, man always on wheel, doctor Prasad Dada Sonawane. ते कधी फोन केला ना ते कधी नाशिक, कधी पुणे, कधी इंदोर, कधी नागपूर, कधी मुंबई असे होते. पण या सगळ्या प्रवासातही त्यांनी कार्यकाळ अगदी जबरदस्तपणे पार पडला आहे. ॲक्च्युअली त्यांनी जो बेंचमार्क सेट केला आहे तो बेंचमार्क आम्हाला आता पुढे तोडून जायचा आहे आणि त्यासाठी मला जो सचिव लाभलेला आहे हा माझा बालपणीचा मित्र, बेंच पार्टनर, प्रगतशील शेतकरी महेश, आणि आम्ही दोघं हा जो कार्यकाल आहे हा अगदी व्यवस्थितपणे पार पाडू ही सगळ्यांना ग्वाही देतो. त्याच पद्धतीने मागील व-, वर्षात जे काही, अ, राहिलेले नूतन अध्यक्ष म्हणून जे काही माझी जबाबदारी आहे त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे चैत्रामजी पवार. आम्ही जेव्हा त्यांच्या गावात गेलो, आजूबाजू परिसर अनुभवला, त्यांची तळमळ जाणली आणि आत्ताची जी आपली बागलांची स्थिती आहे, अजूनही पाऊस नाही आहे, तर याला आपणच कारण आहोत की वनसंपदा डेव्हलप केली नाही, झाडं वाढवले नाही, झाडांची वृद्धी केलेली नाही आहे. तर त्यासाठी नवीन नूतन अध्यक्ष म्हणून तर आपण नवीन झाडांचं वृक्षारोपण हा व्यापक व्यापक उपक्रम राबवू. आत्ताच माहिती झालेली आहे की मध्य प्रदेशातली इंदोर हे शहर आहे. या इंदोर शहरातील एक वेगळी संकल्पना राबवलेली आहे. तिथं पितृपर्व म्हणून एक संकल्पना राबवलेली आहे. पितृपर्व काय आहे की एखादी व्यक्ती एक्सपायर झाली, त्यानंतर त्यांचा जो काही शेवटचे काही हे असतात विधी, तर त्या कार्यक्रमात ते कुटुंब त्या व्यक्तीच्या नावाने एक वृक्षारोपण करतं आणि त्यांनी एक उजाड टेकडी पूर्ण हिरवीगार केलेली आहे. आमच्या क्लबच्या माध्यमातून हा उपक्रम आम्ही राबवण्याचा माझा मानस आहे. त्याचबरोबर आपण नुसतं वाढदिवसही साजरा करतो, तो वाढदिवस साजरा करण्याबरोबरच त्या कुटुंबाने एक झाड जगवावं किंवा अर्पण करावं, या पद्धतीने जर हे सगळं केलं तर रोटरीच्या माध्यमातून एक निसर्गाची संपदा जपली जाईल. यावर्षी रोटरी डिस्ट्रिक्ट तीस तीसच्या माध्यमातून ह्युमन पॅपिलोमा व्हायरस याच्यावर मोठं काम चालू आहे. त्याचं वॅक्सिनेशनचा ड्राईव्ह या क्लबने आमच्या डिस्ट्रिक्टने घेतलेला आहे. लवकरच आम्हाला त्या ड्राईव्हमधून डॉक्टर संगीता लोढा ह्या त्याच्या डिस्ट्रिक्ट चेअर हेड आहेत, त्यांच्या माध्यमातून आमच्या क्लबला सुरुवातीला पाचशे वॅक्सिन्स उपलब्ध होणार आहेत. ह्युमन पॅपिलोमा व्हायरस हा गर्भाशयाच्या मुखाचा जो कॅन्सर असतो त्याच्यासाठी असलेली वॅक्सिन आहे आणि कॅन्सरसाठीची एकमेव वॅक्सिन उपलब्ध आहे. त्याच्यामुळे सगळ्यात माझ्या कारकिर्दीत सगळ्यात पहिलं काम मी पुढच्या महिन्यातच तो कसा मार्गी लागेल याचा प्रयत्न करणार आहे. त्या वॅक्सिनसाठी.
मोस्टली आश्रमशाळेतील इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासमधल्या नऊ ते अठरा वयोगटातील मुलींना आम्ही सहभागी करून घेणार आहोत. एका वेळी पाचशे अशा पद्धतीने ती व्हॅक्सिनेशन उपलब्ध आहे. आम्ही नंतर पूर्ण आम्ही आमच्या प्रयत्नातून जास्तीत जास्त कसे व्हॅक्सिनेशन घडवून आणता येतील याचा प्रयत्न करू. त्याच पद्धतीने जस्ट आत्ता मागच्या महिन्यातच आमच्या क्लबने ऑर्थो बँक सुरू केली आहे. ऑर्थो बँकमध्ये खूप सामान्य जनतेला जे लागणारे इक्विपमेंट्स आहेत त्याचं आम्ही ऑर्थो बँक सुरू केले, पण आम्हाला जाणवलं की ती कमी आहे, तर ती त्याचे जे इक्विपमेंट्स आहेत त्याचा वाढवण्याचा आमचा पुरेपूर प्रयत्न राहील, जेणेकरून त्याचा समाजासाठी लाभ होईल. त्याच पद्धतीने आमच्या अध्यक्षांची राहिलेली, जुन्या अध्यक्ष मावळत्या अध्यक्षांची राहिलेली जी खंत आहे, रोटरी ग्राम किंवा एक मॉडेल रोटरी विलेज डेव्हलप करायचं, त्यासाठी एक प्रसादात आम्ही तुम्हाला ग्वाही देतो की आम्ही पुरेपूर त्याचा प्रयत्न करू. एवढं बोलून मी माझं अध्यक्ष मनोगत संपवतो. धन्यवाद.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, सटाणा.